मित्रांनो, तुम्ही विकेंडला फिरायला जाण्याचा विचार करत असाल तर आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्रातल्या एका सुंदर ठिकाणाबद्दल सांगणार आहोत, ज्या ठिकाणी तुम्ही कमीत कमी खर्चात आपल्या कुटुंबासोबत विकेंड एन्जॉय करण्यासाठी जाऊ शकता. तर ते ठिकाण आहे दापोली. दापोली हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर हिल स्टेशन आहे. या ठिकाणी वर्षभर थंडीचं वातावरण असतं. या ठिकाणी अनेक किल्ले आणि गुहा आहेत, त्यामुळे पर्यटक नेहमी या ठिकाणाकडे आकर्षित होत असतात. यामुळेच या ठिकाणाला मिनी महाबळेश्वर सुद्धा म्हणतात. अनेक महान लोकांचे या ठिकाणी निवासस्थान सुद्धा आहे. या ठिकाणी तुम्हाला समुद्रकिनारे, ऐतिहासिक वास्तू पाहण्याचा आनंद घेता येईल. या ठिकाणचं सी फूड सुद्धा तुम्हाला खूप आवडेल. चला तर मग जाणून घेऊयात या ठिकाणी फिरण्यासारखे काय काय आहे. दापोली तालुका हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्याचा एक तालुका आहे. दापोली शहर त्याचे मुख्यालय आहे. दापोली हे मुंबईपासून दोनशे पंधरा किलोमीटर अंतरावरती आहे, तर पुण्यावरून जवळपास एकशे ब्याऐंशी किलोमीटर दूर आहे. आज आपण बघणार आहोत दापोली जवळचाच मुरुड समुद्रकिनारा. दापोलीपासून बारा तेरा किलोमीटर समुद्राच्या जवळ मुरुड गाव आहे. येथील समुद्रकिनारा प्रेक्षणीय असून भरपूर मोठा आहे. याला मुरुड हरणे असे देखील म्हणतात. मुरुड समुद्रकिनाऱ्यावरील वाळू मऊ आहे व सिल्वर कलरची आहे. झुलणारे माड आणि सुंदर दुर्गा देवीचे मंदिर इथे आहे. चालणे, जॉगिंग किंवा केवळ भटकंतीसाठी हा किनारा अतिशय योग्य आहे. पावसाळा सोडून स्थानिक कोळी लोकांच्या बोटीतून डॉल्फिन बघण्यासाठी समुद्राच्या आतमध्ये जाता येते. मुरुड हे भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांचे जन्मस्थान आहे. या बीचवर तुम्हाला सकाळी आणि संध्याकाळी वेगवेगळ्या प्रकारचे वॉटर स्पोर्ट्सचा आनंद घेता येतो. तसेच बीचवरती खूप मोठी चौपाटी आहे. तिथे वेगवेगळे खाद्यपदार्थांच्या गाड्या किंवा स्टॉल्स लागलेले तुम्हाला बघायला मिळतात. तिथेही तुम्ही मनमुराद खाण्याचा आनंद घेऊ शकता. मुरुड समुद्रकिनारा हा अतिशय सुंदर आणि स्वच्छ असून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सेफ समुद्रकिनारा आहे. म्हणजे तुम्ही समुद्राच्या पाण्यामध्ये खेळण्यासाठी बऱ्यापैकी आतमध्ये जाऊ शकता. म्हणजे समुद्रात खेळण्याचा किंवा पोहण्याचा मनमुराद आनंद लुटू शकता. मुरुड बीचला लागून अनेक वेगवेगळे बीच टच रिसॉर्ट सुद्धा इथे आहेत. त्यामध्ये सिल्वर सँड बीच रिसॉर्ट, त्याचबरोबर इग्लू हाऊस बीच रिसॉर्ट अशी दोन रिसॉर्ट इथली सगळ्यात चांगली बीच रिसॉर्ट आहेत. त्याचबरोबर छोटे मोठे हॉटेल्स आणि घरगुती राहण्याची सोय सुद्धा इथे आजूबाजूला आहे. मुरुड गावामध्येच एक शिंदे खानावळ म्हणून एक सी फूड स्पेशल घरगुती हॉटेल आहे. जर तुम्ही मुरुड बीचवर आला असाल तर नक्की इथे एकदा जेवायला विसरू नका. इथली फिश थाळी खूप सुंदर आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या फिश थाळी इथे तुम्हाला मिळतात. सगळ्यात विशेष म्हणजे मुरुड दापोली बीचवरचा सनसेट जो आहे तो खूपच सुंदर असतो. यावेळेला तुम्ही घोडागाडीची राईड घेऊ शकता, तसेच इतर वॉटर स्पोर्ट्सचा सुद्धा मनमुराद आनंद लुटू शकता. मुरुड बीचपासून साधारण साडेपाच किलोमीटर अंतरावरती आणि दापोलीपासून साधारण पंधरा किलोमीटर अंतरावरती हर्णे बंदर आहे. इथे दररोज होणारा माशांचा लिलाव हा प्रसिद्ध आहे. हर्णे इथे अनेक किल्ले आहेत, सुवर्णदुर्ग, फतेहगड आणि गोवा किल्ला. बंदराजवळच लाईट हाऊस आहे. कनकदुर्ग किल्ल्याच्या सर्वोच्च बिंदूवर जुने लाईट हाऊस आहे. येथून मासेमारी नौका, सुवर्णदुर्ग किल्ला आणि सुंदर सूर्यास्ताचे दर्शन होते. गोवा किल्ला हर्णे बंदराच्या वाटेवर आहे. प्रचंड काळ्या दगडाच्या भिंतींद्वारे तो ओळखता येतो. हर्णे बंदरावरती होणारा माशांचा लिलाव हा प्रसिद्ध आहे. इथे तुम्हाला क्वांटिटीमध्ये अगदी स्वस्तामध्ये मासे मिळू शकतात. इथे जवळच फिरण्यासारखी जी ठिकाणं आहेत ती म्हणजे हर्णे बंदर, गोवा किल्ला, फतेहगड किल्ला, कनकदुर्ग किल्ला, लाईट हाऊस, सुवर्णदुर्ग, हर्णे, केळशी, दापोली कोकण कृषी विद्यापीठ, पन्हाळे काजी गुफा आणि उन्हेरे. त्यामुळे दापोलीला आल्यानंतर तुम्ही या पर्यटन स्थळांना भेट देऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा दापोलीमधला मुरुड बीचचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आमचा चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा.